पानी रे पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाऊं उस रंग जैसा, पानी रे पानी ओ पानी, असं काहीसं एक गाणं आहे. पाण्याला आपण प्रश्न विचारतोय, तुझा रंग कसा आहे? आणि पाणी म्हणतंय, ज्याच्यामध्ये मला मिसळाल त्या रंगासारखा मी तुम्हाला नक्की दिसेन. आता या गोष्टी पाण्याच्या. तुम्हाला वाटेल की पावसाळा आहे, धुवाधार पाऊस इकडे तिकडे जोरात चालू आहे, धरणं सगळी भरली आहेत, दरवाजे उघडलेत आणि मग धरणाच्या आसपासच्या परिसरात लोकांना इशारे दिले गेलेत. जे अगदी बॅकवॉटरच्या साईडला राहतात तिथले रस्ते दोन चार दिवस बंद करावे लागले. मग यासाठी मी काही पाण्याबद्दल बोलतोय का? बिलकुल नाही. झपाटलेली माणसं. आत्ताच मी एक व्हिडिओ केला सुरेश वाडकरांच्याबद्दल. तसाच अजून एक झपाटलेलं व्यक्तिमत्व जे मुंबईमध्ये आहे. काय झपाटलेपण आहे त्यांचं. मित्रांनो, आपण कोणत्या समाजात जन्माला येतो याला शून्य महत्त्व देऊन जो व्यक्ती मी एक माणूस आहे आणि मला माझी कर्तव्य पार पाडत पाडत मला भेटणाऱ्या माणसांशी माणसाप्रमाणे माणुसकीने मला वागता येतं का हे पाहत जगणं ज्याला जमतं, तो जगण्याचा जो धर्म असतो तो सर्वात श्रेष्ठ धर्म असं मी तरी मानतो. मग बाकीच्या संकल्पना या नंतरच्या आहेत की मी कोणत्या जातीमध्ये जन्म घेतला, मी कोणत्या धर्मात जन्म घेतला, मग त्याविषयीची जातीनिष्ठा धर्मनिष्ठा आपण पाळायची का नाही, हा ज्याच्या त्याच्या विद्वत्तेचा प्रश्न आहे. ज्याची त्याची समज, ज्याची त्याची मेंदूची झेप जिथपर्यंत जाते तशा तशा पद्धतीने त्या त्या व्यक्ती वागत असतात. म्हणजे शंभर वर्षापूर्वी जर एखाद्या जातीने दुसऱ्या जातींवरती अत्याचार केले तर त्याचा बदला जर तुम्ही शंभर वर्षानंतर आता बदला घेतोच अशा प्रवृत्तीने जर जगत असाल तर मग बुद्धीची झेप कुठेतरी कमी पडते असंच मला वाटतं. असो, ज्याचा त्याचा जातीभिमान, ज्याचा त्याचा धर्माभिमान, याविषयी मला कुठेही कोणालाही दुखवायचं नाही आहे.
शेवटी लोकशाही राज्य आहे, ज्याची त्याची वैचारिक बैठक ज्या पद्धतीने असेल त्या पद्धतीने तो माणूस त्याचं मानवी जीवन जगत असतो. मग त्याचा आनंद कशात आहे हे त्याचं त्यांनी एक ठरवलेलं असतं. त्यामुळं त्याच्यामध्ये कुणीही कुणाची कॉलर धरून अरे या रस्त्याने गेलास तर तुला जास्त आनंद मिळेल, हा रस्ता चुकीचा आहे असं सांगण्याचा कोणी कुणाला प्रयत्न केला नाही पाहिजे. आता हे पाणी रे पाणी तेरा रंग कैसा हे गाणं असं सुरुवातीला स्टार्ट करणं आणि हा व्हिडिओ मी सुरू करणं याच्यामागची भूमिका आहे, आपण सध्या वीस रुपयात पाण्याची बाटली विकत घेणं हे अगदी सहज घडत जाणारी गोष्ट आणि म्हणूनच पाण्याच्या बाटल्या तयार करणाऱ्या कंपन्या यांचं चांगलंच फावलं आहे आणि कोटीमध्ये टर्नओव्हर असलेले असे वॉटर प्लांट मी बघितलेले आहेत. काही लोकांना ते नीट चालवता आले नाहीत, काही लोकांना ऑर्डर्स नीट घेता आल्या नाहीत, मार्केटिंग नीट जमलं नाही, तो भाग सोडून दिला. तरीही ज्या काही एक दहा पंधरा लीडिंग कंपन्या आहेत, they are gaining in crores per year. त्यामुळं वीस रुपये टाकले की पाणी विकत मिळतं या समजुतीत प्रवासाला निघणारी उच्चभ्रू किंवा मध्यमवर्गीय उच्च असे अनेक लोक, इवन कनिष्ठ वर्गातला व्यक्तीसुद्धा जेव्हा खूप तहान लागते तेव्हा वीस रुपयाची बाटली घेण्यासाठी मागंपुढं बघत नाही. हे दृश्य आपल्याला एस टीच्या प्रवासात, रेल्वेच्या प्रवासात आपण नेहमीच बघतो. आता हे लोकांचं वीस रुपये टाकायचे आणि पाण्याची बाटली विकत घ्यायची या प्रवृत्तीकडं थोडासा डोळसपणे बघत आणि त्यातल्या त्यात उन्हाळ्याच्या दिवसात एक मुंबईमधला सिंधी माणूस जो स्वतः कबूल करतो की साहेब वयाची साठ वर्ष म्हणजे तरुण वयामध्ये सतराव्या वर्षापासनं मी पैसा कमवायला लागलो. आणि तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, उल्हासनगर मुंबईमधलं सिंधी लोकांचं राज्य असलेलं हे छोटंसं शहर, छोटासा एरिया असं म्हणलं तरी चालेल. इथं राहणारी सिंधी माणसं ही प्रसिद्ध आहेत डुप्लिकेशनसाठी. म्हणजे उल्हासनगरमध्ये कोणती वस्तू डुप्लिकेट बनत नाही असं नाही, असा एक समज असलेला कालावधी माझ्या स्कूल आणि कॉलेजच्या लाईफमध्ये मी पाहिलेला आहे. अगदी म्हणजे कोरिया जापानचा कपडा आहे असं म्हणून कित्येक वेळा उल्हासनगर इथं बनलेले काही कट पीसेस विकणारी माणसं आम्ही डोळ्यांनी बघितली आहेत.
त्यामुळं अशा ह्या उल्हासनगरमध्ये मी लहानाचा मोठा झालो, पैसा खूप कमावला, पण आता काहीतरी वेगळं करावं, झपाटल्यासारखं मला ते काम करायचं आहे असं मनात आणलं. आणि या मुंबईच्या माणसाने मुंबईमधल्या रेल्वेमध्ये, मुंबईच्या लोकलच्या भाऊगर्दीमध्ये एक सेवा देणं सुरू केलं. काय सेवा आहे? उन्हाळ्याचा दिवस, तुम्ही प्रवासात आहात, मुंबईला पोचला आहात, तुम्हाला पुढे कुठेतरी जायचं आहे, बडोद्याला जायचं आहे, गुजरात साईडला जायचं आहे, कुठेही जायचं आहे, भर उन्हात तुम्हाला मुंबईच्या एखाद्या स्टेशनवर ती गाडी थांबली आहे आणि तुम्हाला आवाज येतो, बोगीमध्ये एक व्यक्ती शिरली आहे आणि जलसेवा जलसेवा असा जसा चहा विकणारे लोक आवाज करतात त्याच पद्धतीने वेगळा आवाज काढत हा जलसेवा म्हणत बोगीमध्ये घुसतो आणि जो मागेल त्याला मस्तपैकी थंडगार जारचं पाणी तो पाजतो. त्यांनी ग्लास पण आणलेले असतात, मे बी प्लास्टिकचे ग्लास, स्टीलचे ग्लास, असं सगळं काही त्याच्याकडं थैलीमध्ये असतं आणि जो काही प्रेमाने मागेल त्याला तो पाणी मोफत देतो. काहीही कोणाशी जास्त संभाषण न करता झपाटल्यासारखं आपलं जे ध्येय आहे लोकांना जलसेवा द्यायची, इतकं एकच ध्येय घेऊन तो त्या ट्रेनमध्ये चढतो आणि मोठ्या मुश्किलनी जलसेवाच्या व्यतिरिक्त काही शब्द त्याच्या ओठातनं बाहेर पडतात. अशी परिस्थिती असताना एका पॅसेंजरनी त्याला बोलतं केलं आणि विचारलं, बाबा रे हे का असं का तू फुकट पाणी का वाटतो? जेव्हा बाजारात वीस रुपये घेतात लोक बाटलीला, तेव्हा तुला नाही का वाटत की असा एखादा प्लॅन्ट काढावा आणि मोठं व्हावं? त्यावेळेस त्यांनी मन मोकळं करून सांगितलं, पैसा किती कमवायचा असतो? खूप कमवला, सतराव्या वर्षापासनं आत्ता या एकोणसाठ वयापर्यंत मी पैसाच कमवत आलो. आता म्हणला साठीनंतर जे काही आयुष्य जगायचं आहे ते सेवेसाठी जगूयात, लोकांसाठी काहीतरी करू. आणि आमच्या सिंधी समाजात जलसेवा करणं, एखाद्याला तहानलेल्याला पाणी पाजणं याला खूप महत्त्व आहे, तीच खरी झुलेलालची सेवा असते, असंही त्यांनी जाता जाता थोडक्यात सांगितलं. आणि मग त्याचं हे झपाटलेलंपण हे त्याच्या जातीधर्माशी निगडीत आहे, परंतु प्रत्येक सिंधी माणूस काही जलसेवा देत फिरत नाही आहे. त्यामुळं त्या सगळ्या सिंधी जमातीमध्ये हा एक सिंधी थोडासा झपाटलेलंपण घेऊन जगताना असा दिसतो आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओचा विषय त्याच्यावरनं. असं काहीतरी झपाटलेलंपण ज्या योगे समाजाला तुमचा काहीतरी फायदा होतोय, तुम्हाला मनुष्य म्हणून जगताना एक वेगळ्या पद्धतीचा आनंद मिळतो, हे ज्याला उमजतं आणि जो काहीतरी वेगळं करण्याच्या नादामध्ये समाजहिताचं काम काहीतरी करत राहतो किंवा लोकांना आनंद वाटण्याचं काम त्याच्याकडं असलेल्या विद्वत्तेच्या जोरावर करत राहतो, त्याला खरा जगण्याचा निस्सीम आनंद मिळतो, निस्सीम आनंद मिळतो. चला, असा आनंद कुठेतरी शोधूयात आणि आपल्यामध्ये काय टॅलेंट आहे, आपल्यामध्ये सेवावृत्ती जी काही प्रवृत्ती असते ती कोणत्या विभागात आपण योगदान दिल्यानंतर आपल्याला झपाटल्यासारखं काम करता येईल, काम केल्याचा आनंद मिळेल, याचा स्वशोध आजच घेऊयात आणि जमल्यास अशा पद्धतीने काहीतरी झपाटल्यासारखं एक मानवी जीवन जगण्यातला एक वेगळा आनंद मिळवण्याचा नक्की प्रयत्न करूयात. मित्रांनो, या सिंधी माणसांनी चालू केलेली सेवा ही उन्हाळ्याच्या दिवसात या सेवेचं खरं महत्त्व प्रवासात असलेल्या प्रत्येक व्यक्तीला समजतं, उमजतं आणि जो माणूस त्याच्याकडनं ही सेवा घेऊन चार घोट पाण्याचे पितो त्याच्याकडच्या थंडगार पाण्याचे, तेव्हा तो नक्कीच त्या माणसाला दुवा देतो आणि अशा हजारो लाखो लोकांच्या दुवा त्याच्या थैलीमध्ये त्या रिकाम्या ग्लासच्या सोबत नेहमीच असतात आणि या दुवाच, हे आशीर्वादच त्याला शतायुषी करण्यासाठी पुरेसे आहेत असंच मला वाटतं. आणि म्हणूनच त्याला शतायुष्यासाठी, आरोग्य संपन्नतेसाठी लाख लाख शुभेच्छा अर्पित करतो आणि या व्हिडिओत इथंच थांबतो.